Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
वडूज नगरपंचायत कार्यालय स्थलांतराचा घाट घालू नये, वडूज जनसंघर्ष समितीचा इशारा. नगरपंचायत स्थापनेनंतर काही दिवसात जागा अपुरी पडू लागल्यामुळे कार्यालयीन कामकाजाच्या सोयीसाठी जुन्या तहसील कार्यालयाच्या इमारतीत नाममात्र भाडेतत्वावर स्थलांतरण करण्यात आले आहे. सध्या ही जागा भव्य, प्रशस्त व पुरेशी असून अभ्यागतांना अत्यंत सोयीची आहे व येथे कोणतीही समस्या अथवा अडचण होत नाही. या जागेबद्दल नागरिक समाधानी आहे. शिवाय या जागेबद्दल कोणाची काहीही तक्रार नाही. असे असताना सुद्धा मुद्दाम सदरचे वडूज नगर पंचायत कार्यालय काहीही कारण नसताना या जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या इमारतीत हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वडूज नगर पंचायत कार्यालय स्थलांतराचा घाट घालू नये असा इशारा देखील येथील जनसंघर्ष समितीनं दिलाय. येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता सत्यवान सानप यांना लेखी निवेदन देण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर संतोष गोडसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विजयकुमार शिंदे, माजी नगरसेवक शहाजीराजे गोडसे, राजेंद्र माने, राहुल सजगणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. ऐतिहासिक वास्तू असलेल्या जुन्या लोकल बोर्ड कार्यालय नेण्याचा घाट घातला जात आहे. त्या जुन्या कोर्टाच्या सद्यस्थितीतील जिल्हा परिषद बांधकाम विभाग जागेत स्थलांतरित करण्यात येणार आहे, असे खात्रीशीर वृत्त समजते. वास्तविक नगरपंचायतीला स्वमालकीचे कार्यालय असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आता जेथे नगरपंचायत कार्यालय आहे ती जुन्या तहसील कार्यालयाची इमारत व जागा वडूज नगरपंचायतीस मिळणे गरजेचे आहे. त्यासाठी विद्यमान नगरसेवकांनी सुद्धा प्रयत्न करणे गरजेचे आहे. सध्या नाममात्रे भाडे असताना त्या ठिकाणी जाऊन पुन्हा भाडे तत्वावर राहणे हे कितपत योग्य आहे? तसेच नगरविकास खाते व ग्रामविकास खाते ही स्वतंत्र यंत्रणा असताना राज्य शासनानं केलेला अध्यादेश विरोधाभास दर्शवतो. जुन्या तहसील कार्यालयात नाममात्रे भाडे असताना जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या इमारतीत पुन्हा भाडेतत्वावर स्थलांतरित होऊ नये अशा आशयाचे निवेदन तहसीलदार बाई माने, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, पंचायत समिती, नगरपंचायत आणि वडूज पोलीस ठाणे यांना देण्यात आले आहे. वरील सर्व बाबींचा विचार करता याबाबत वडूजमधील नागरिकांची मते जाणून घ्यावी. तसेच वडूज नगरपंचायत कार्यालय आता ज्या जुन्या तहसील कार्यालयाच्या इमारतीत आहे तिथे कायम असावे, त्याचे स्थलांतरण करू नये अशी नागरिकांची प्रामाणिक इच्छा आहे. तरी संबंधितांनी सारासार विचार करून कार्यालय स्थलांतरित करण्यात मान्यता देऊ नये. कोणाच्या तरी हट्टापोटी या ठिकाणावरून नगरपंचायत कार्यालय स्थलांतरित करण्याचा प्रयत्न केल्यास वडूज जनसंघर्ष समितीकडून वेगवेगळ्या स्वरूपाची आंदोलनं केली जातील व यावेळी कायदा व सुव्यवस्थाबाबत होणाऱ्या परिस्थितीत नगरपंचायत प्रशासन जबाबदार राहील याची गंभीर दखल घ्यावी असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. प्रतिनिधी अक्षयचंद्र जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.